बनवूया आपण भगर. आपल्याला प्रत्येक वेळेस खाऊन म्हणजे साबुदाणा खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे कधी कधी भगर पण बनवली पाहिजे. तर आज आपण पाहूया भगर. तर त्यासाठी मी एक वाटी भगर घेतली, थोडेसे शेंगदाणे घेतले, मी शेंदा मीठ घेतलं. शेंदा मीठ आम्ही नेहमी खात असतो, कारण की शेंदा मीठ हे नेहमी शरीरासाठी चांगलं असते. तुम्ही पण ट्राय नक्कीच करा. मी थोडेसे जिरे घेतले, एक टमाटर. माहिती नाही तुम्ही टमाटर घालता की नाही आहे भगरमध्ये, पण मी टाकते. 3 मिरची आणि थोडीशी कोथिंबीर. टमाटर मस्तपैकी बारीक चिरून घेऊ. त्यानंतर मिरची चिरून घेऊ. मस्तपैकी हिरवा धनिया. कधी पण भगर करते वेळेस हे नेहमी त्यासाठी गरम पाणीच टाकायचं त्यामध्ये. त्यासाठी आपण थोडं गरम पाणी ठेवू. आणि भगर ही नेहमी कढईमध्येच करायची, कारण छानपैकी ती केल्या जाते. पण हवं जेवढं तेवढं तुम्ही तेल घालू शकता त्यामध्ये. तेल गरम झालं की सर्वात पहिले कढीपत्ता घालायचा, त्यानंतर त्यामध्ये मिरची घालायची चिरलेली, थोडे जिरे सोडायचे, त्यानंतर शेंगदाणे घालायचे, त्यानंतर बारीक चिरून घेतलेला मस्तपैकी टमाटर सोडायचे. नंतर भगर धुवून घेऊया आपण. स्वच्छ 2 पाण्याने भगर धुवून घ्यायची. त्यानंतर यामध्ये सोडून द्यायची. उरलेली थोडंसं गरम पाणी टाकून, तुम्ही गरम पाणी नेहमी नेहमी घालू शकता यामध्ये, कारण थोडं गरम पाणी घातल्याने भगरला छानपैकी चव येते आणि लवकर शिजल्या पण जाते ते. छानपैकी वरतून असं कोथिंबीर टाकायचा आणि हे त्यामध्ये हे शेंगा मीठ घालायचं.
तुम्हाला हवं तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. मी एक गडवा पाणी घातलेलं आहे गरम करून. 5-10 मिनिटासाठी तुम्ही झाकून ठेवू शकता. आपली भगर शिजून तयार आहे. कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. तुम्ही याला छानपैकी मिठासोबत खाऊ शकता, दह्यासोबत खाऊ शकता.